गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इचलकरंजीत पतीकडून पत्नीचा निर्घृण खून. इचलकरंजीत दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीचा लोखंडी कोयत्याने खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीत घडली. हा प्रकार आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास स्वामीमळा म्हसोबा मंदिर पाठीमागे घडला असून मयत महिलेचे नाव मनीषा दिलीप धायोत्रे, वय वर्ष 40, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले असा आहे. तर आरोपी तिचा पती दिलीप मनोहर धायोत्रे, वय वर्ष 45, राहणार स्वामीमळा इचलकरंजी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पतीने चारित्र्यावर संशय घेत पत्नीशी वाद घालत वादाच्या तीव्रतेने संतापलेल्या पतीने लोखंडी कोयत्याने तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर आणि मानेवर वार करून तिचा निर्घृण खून केला. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने करत आहेत. तसेच प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक सचिन पाटील कार्यरत आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.